उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
नाल्यांची सफाई पूर्ण, तब्बल 18 लाख रुपये खर्च, महापालिकेने केला दावा. मात्र नाल्यांमधील कचरा सफाई जैसे थे. धुळे महानगरपालिकेने पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील प्रमुख नाल्यांची सफाई पूर्ण केल्याचा दावा केला आहे. यासाठी तब्बल 18 लाख रुपये खर्च महापालिकेने केला होता, परंतु प्रत्यक्षात गाळाचे ढीग लागलेले दिसत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने नाले साफसफाईमध्ये भ्रष्टाचार केला असल्याचा दावा या ठिकाणी केला आहे. कारण वरवर नाले साफसफाई करून गाळ तेथेच पडू दिला आहे. जर जोरदार पाऊस झाला तर नाल्यातील पाणी वसाहतीमध्ये शिरण्याची दाट शक्यता आहे. लवकरच या संदर्भात स्पॉट पंचनामा शिवसेना पक्षाच्या वतीने करून महापालिका आयुक्त यांची भेट घेणार आहेत व या संपूर्ण भ्रष्टाचाराची देखील मागणी केली जाणार आहे. या भागातील नाले साफ झाल्याचा दावा. नगरपालिकेने 3 प्रमुख व इतर 4 ते 5 लहान नाल्यांची सफाई पूर्ण केल्याचा दावा केला आहे. त्यात देवपुरातील सुशी नाला, गल्ली क्रमांक 7 मधील नाला, साक्री रोडवरील मोती नाल्यासह नेहरू नगर, चिरंतन हॉस्पिटल, विद्यावर्धिनी महाविद्यालय, राऊळवाडी, पारोळा रोडवरील हमाल मापाडी सोसायटी भागातील नाल्याचा समावेश आहे.
पावसाळा सुरू होण्यापूर्वी धुळे शहरामध्ये महानगरपालिकेने नाले सफाईचा जो दावा केलेला आहे तो दावा अत्यंत खोटा आहे. 18 लाख रुपयाचं बिल त्यांनी आतापर्यंत काढलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये कुठलाही नाला चं काम हे 10% सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी केलेलं नाही आहे. फक्त एखाद्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी नाल्यामधली घाण त्या ठिकाणी ढिगारे त्या ठिकाणी लोकांना दाखवण्याकरता की आम्ही नाले सफाई केलेली आहे. त्या संदर्भामध्ये शिवसेनेने वेळोवेळी आवाज उठवलेला आहे आणि आम्ही संपूर्ण नाल्यांचा सर्वे केल्यानंतर आयुक्तांची भेट घेऊन त्या ठिकाणी नाले सफाईची या ठिकाणी पोलखोल करणार आहोत आणि हा भ्रष्टाचार जो आहे त्याच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आवाज उठवणार आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.